कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी इडलीचं बॅटर तयार केलं होतं आणि ते फुलण्यासाठी मी चादर झाकून त्याच्यावरती ठेवलं होतं. तर आता सकाळ झालेली आहे, बिट्टूसाठी टिफिन बनवायचा आहे. तर बस आता मी खोलून बघितलं तर बॅटर जे आहे मस्त फुललं आहे. आता मला बिट्टूसाठी बनवायचं आहे टिफिन. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल आणि मजेत असाल. आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर भरभरून लाईक नक्की करत जा. तर इथे मीनू आर्यनचा टिफिन आणि मी बिट्टूचा टिफिन अशा दोघीसुद्धा लागलेला आहे कामाला. सकाळ सकाळी मीनू बनवत आहे आर्यनसाठी भेंडी आणि जशी आर्यन मी आर्यनला दिसले की मम्मी इडली बनवत आहे, तर आर्यन म्हणायला लागला की मम्मी मला भेंडी नको, मला इडली दे. तर इडली पात्रामध्ये बॅटर टाकून झाकण ठेवून मी दिला गॅसवरती आणि पटकन लागली इथे चटणी बनवायला, कारण की आर्यनचा वेळ फक्त दहा मिनिट राहिलेला होता, तर त्याला पण सोबत इडलीच्या चटणी लागणार होती, तर पटकन चटणी बनवली. आज झालं आहे आम्हाला स्कूलमध्ये जायला थोडंसं लेट, तर मी ते माझी तयारी पटापट आवरून घेत आहे, कारण की स्कूलच्या टायमिंगला फक्त पाच मिनटं राहिलेले आहेत आणि माझी तयारीसुद्धा बाकी आहे आणि बिट्टूचा टिफिनसुद्धा भरायचा आहे. तर मी ते जशी माझी तयारी होत आहे तशी मी पटापट करून घेते. बिट्टू गेली आहे आतमध्ये आणि आम्ही उभा हो स्कूलच्या गेटच्या समोर की बिट्टू रडते का काय, त्यासाठी बाहेर पॅरेंट्स सर्व उभे आहेत. बिट्टूचे पप्पा पाच दहा मिनिट थांबले, त्यानंतर घरी निघून गेले, कारण की त्यांना जायचं होतं त्यांच्या कामाला. आणि बिट्टू रडते का नाही त्यासाठी आम्ही बाहेर उभी आहे. मी नाही, अजून दोन तीन पॅरेंट्ससुद्धा आहेत माझ्या बाजूला, त्यांची म आई वगैरे आहे. तर त्या ठिकाणी मी पण उभी आहे, कारण की ते मुलं रडतात तर त्यांना घ्यायसाठी आम्हाला आतमध्ये जावंच लागतं, कारण ते शांत बसत नाही टीचरमुळे. उभी राहून राहून मी इतकी थकली, कारण तिथे बसायला काही नाही आहे बाहेर. तर इथे मला दिसली स्कूटी आणि कोणाची आहे काय माहिती, पण मी जाऊन तिथे बसली, कारण की उभं राहून माझे पाय दुखायला लागले. अर्धा तास बिट्टू क्लासमध्ये शांत बसली, त्यानंतर बिट्टूचं कंटिन्यू रडणं चालू होतं. पण पंधरा मिनटानंतर मग मॅमने मला आवाज दिला आणि तिला मी जरा शांत केला आणि तिला जेवायला दिलं की म्हटलं जेवली तर थोडी शांत बसेल. तसंच खेळवता खेळवता तिला जेवण पण करायला लावत आहे. तिच्याच हातामध्ये इडली दिली आणि तिला म्हटलं तू खा बेटा. हो पाऊस आला, पाऊस बघतली, पाऊस येतोय. हे बघा लालची कशी येऊन बसली माझ्या काकडीवर. ए लालची, बिट्टू स्कूलमध्ये कशी रडत होती. <laughs> दादा बोल ग. आर्यन दादा कुठे गेला? जा शोधून या एक आता, शोधून या एक आता. इथे आहे का लाईट लावायला? जा शोधून ये त्याला, जा. आरू दादा कुठं गेला? हे हे हे. आणि स्कूलमध्ये असं नाही, मम्मीचा चष्मा तुटेल ना.
जानी बंदा मला जानी जानी
जॉनी जॉनी,
ये सुपर
तू बोल तू बोल तू बोल तू बोल तू बोल जॉनी जॉनी. अरे चष्मा तुटला रे बाबा, अरे गेला माझा चष्मा. असं नाही, मम्माचा चष्मा आहे ना बघ, तुटून जाईल. काय तो बाजूला ठेव. हा कुठे ठेवला बाजूला? लांब ठेव थोडंसं. हा बघ, दे मम्मीकडे. मी ठेवू? तू ठेवते का? कुठे ठेवते? लावायचं नाही, तो गंदा असतो. तिथे ठेव. हा तिथे ठेव. हा आता बोल, तू बोल तू बोल जॉनी जॉनी. मी येस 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 पप्पा बोलणार, तू बोल. Yes papa, no papa. Telling lies. No papa, open your mouth. नाही तू बोल ओपन your mouth. हा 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 बोल.
बोलू दे ना.
Johnny Johnny eating sugar telling lies open your mouth.
Yes papa. No papa. No papa. Ha ha ha.
<laughs> आता one two three, one two three बोल, बोलून दाखव. One two three.
Johnny Johnny.
नाही आता जॉनी जॉनी बोललो ना आपण, आता वन वन टू थ्री बोल.
One two three five.
हा त्यानंतर
Four.
Six
Six.
सेवन.
Five.
बापरे, बोलू नको माझ्याशी आता. माझ्या आईजला मारलं ना तू, माझ्या आईजला. काही बोलू नको माझ्याशी,
बोलू नको माझ्यासोबत. मला लागी, मला इथे लागी बोला त्यासोबत.
माझ्यासोबत बोलू नको. मला इथे लागी शॉली बोल मला.
आ येलो.
बच्चू मारू नाही बच्चू.
ए बच्चू, तू तो काय बच्चू?
अरे अरे धीरे धीरे बच्चू.
अरे जास्त नाटक झालं तू आली ना.
<laughs>
व्हिडिओ मारत आहे.
मी आली म्हणून.
बस तुझी करो.
अरे बस टूट गया. क्या हो गया? दादानी मारलं. अब तो गया बेटे.
राहू दे बच्चू आता, राहू दे बच्चू आता.
राहू दे ग बाई.
तुला म्हणते ते बच्चू, राहू दे बच्चू.
<laughs> कुठे गेला? हरवला हरवला.
नाही, बाहेर आहे, बाहेर की नाही?
किती सारे कंगवेचे कलेक्शन केलं तुम्ही.
कलर कलरचे कलेक्शन केलं तिने कंगव्यांचं.
नाही बच्चू.
अब तू गया बेटे, अब तू गया. राहू दे राहू दे राहू दे.
नाही मम्मी.
नाही आहे.
टाकी.
एवढ्या लांबून तुझा निशाणा लागणार आहे का त्याला? अरे बापरे, बघ एवढ्या लांब फेकला तिने. ए बघ.
बच्चू.
नीरज चोपडा आहेस का?
मी मी जेवण नाही करत.
हा. तू खा.
हं, मी नाही खात.
हा.
तू चॉकलेट खाल्लं?
हा.
मला नाही दिलं मग.
तू नाही दिले?
नाही, तू नाही दिलं मला चॉकलेट.
चॉकलेट नाही दिले?
नाही, मग मला चॉकलेट नाही दिली. तू गंदी आहे. मला नाही दिली बिट्टूनी, एकटीने चॉकलेट खाल्ली.
आ. चॉकलेट नाही खाल्ली.
मला नाही दिली तू.
येलो.
हे नको मला, मला चॉकलेट पाहिजे, चॉकलेट.
चॉकलेट.
हा चॉकलेट.
तू खाले?
नाही.
तू खाना.
नाही खाल्लं मी. आण जा, घेऊन ये मला.